नमस्कार मंडळी, शुभांगी रेसिपीज आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण अंगारिका चतुर्थी स्पेशल इथे तांदळाची पिठी न वापरता पांढरे शुभ्र मऊसूत कापसासारखे असे उकडीचे मोदक केलेले आहेत. बऱ्याच जणांची ही तक्रार असते की तांदळाच्या पिठीचे मोदक व्यवस्थित होत नाहीत, कळ्या व्यवस्थित पडत नाहीत किंवा उकड व्यवस्थित होत नाही. त्यांनी ह्या ट्रिकने मोदक करून बघा, मस्त होतात. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर एक चमचा खसखस घातली आहे. खसखस इथे चांगली तुपावर परतून घेतली आहे आणि हलकीशी सोनेरी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातले. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे काजू आणि बदाम घातलेले आहेत बारीक काप करून. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे मी दोन वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं मी खवणून घेतलेलं आहे विळीवरती आणि या प्रकारे आता हे भाजून घ्यायचं आहे. तुपावरती हलकंसं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं हे पूर्णपणे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये एक वाटी मी गूळ घातलेला आहे. दोन वाटी ओलं खोबरं आहे, त्यासाठी मी इथे एक वाटी गूळ घातलेला आहे. गूळ किसणीवरती किसून घेतलेला आहे. त्यानंतर हा ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून एक दोन मिनटं चांगला इथे परतून घेतलेला आहे. गूळ मेल्ट होतो आणि जरासं याला पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता आता इथे पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि एक पाव चमचा होईल एवढं जायफळ मी याच्यामध्ये खिसून घेतलेलं आहे. गुळाचे कुठले पदार्थ असतील ना त्याच्यामध्ये जायफळचा स्वाद खूप छान लागतो. गूळ असल्यामुळे पहिल्यांदा मिश्रण पातळ होतं आणि त्यानंतर ते पुन्हा घट्ट होत जातं. आता अजून एक दोन ते तीन मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ताटलीमध्ये या प्रकारे ते काढून घेतलेलं आहे. म्हणजे हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये एक बाऊल पाणी घातलेलं आहे आणि एक बाऊल इथे मी दूध घातलेलं आहे. इथे तुम्ही दोन बाऊल दूध किंवा दोन बाऊल पाणीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर चिमूटभर मीठ घातलेलं आहे, एक अर्धा चमचा याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. इथे दुधाचा वापर करायचा म्हणजे दुधामुळे आपले मोदक अगदी पांढरे शुभ्र असे होतात. आता ह्या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे, इतपत ही उकळी यायला पाहिजे. अगदी खळाखळा ते उकळायला लागलं की त्याच्यामध्ये एक बाऊल इथे मी रवा घेतलेला आहे. अर्धा रवा याच्यामध्ये मी घातलेला आहे. आता रवा एकदम सगळा घालायचा नाही आहे ह्याच्यामध्ये, नाहीतर रव्याच्या गाठी तयार होतात. इथे आपण उपम्यासाठी जो वापरतो तो बारीक रवा इथे घ्यायचा आहे. आता इथे सगळा रवा मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि पूर्णपणे हे मिक्स करून घ्यायचं. ह्याची चांगली एक उकड काढून घ्यायची आपल्याला. इथे दोन बाऊल पाणी आणि दुधाचं मिश्रण होतं, त्यासाठी त्याच बाऊलने एक बाऊल इथं बारीक रवा घेतलेला आहे. आता हे सतत हलवत स्लो गॅसवरती करायचं, म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये गाठी तयार होत नाहीत. तुम्ही बघू शकता. आणि रवा सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतं इथे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं आपल्याला इथे वाफ काढून घ्यायची आहे.
आता इथे दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण इथलं काढून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे एक मोठ्या तसराळं किंवा परात घ्यायची आणि त्याच्यामध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचं. त्यानंतर आत्ता हे मिश्रण खूप गरम असतं, पण गरम गरमच हे मिश्रण वळायचं, नाही तर त्याच्या रव्याच्या गाठी तयार होतात. त्यामुळे पाण्याचा इथे हात लावून घ्यायचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि हे मिश्रण आपण कणिक जशी भिजवतो त्याप्रमाणे याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या प्रकारे तुम्ही मळून घेतलं की हे मिश्रण अगदी मऊसूत असं होतं आणि त्याचा एक प्रकारे पिठाचा गोळा तयार होतो. इतपत बोट आतमध्ये जाईल इतकं हे मिश्रण मऊसूत असायला पाहिजे. त्यानंतर इथे साजूक तूप थोडंसं घेतलेलं आहे आणि वरती थोडंसं ग्रीस करून पुन्हा हे चांगलं मळून घेते, म्हणजे हाताला हे मिश्रण अजिबात चिकटत नाही आपल्या. त्यातला अर्धा गोळा मी आता साईडला ठेवलेला आहे आणि जो अर्धा गोळा आहे त्याचा असा लांबसडक असं करून घ्यायचं, म्हणजे आपण याच्या लाट्या तयार करून घेऊया, एकसारखे गोळे तयार करून घेता येतील आपल्याला. आता मी इथे सुरीने कट करते आणि या प्रकारे एकसारखे असे गोळे करून घेते. तुम्ही तुम्हाला कसे आवडतात मोदक त्याप्रमाणे साईज मोठा किंवा छोटा इथे करू शकता. या प्रकारे इथे मी सगळे गोळे इथे करून घेतलेले आहेत आणि जे उरलेलं पीठ आहे ना ते झाकून ठेवायचं, नाही तर ते रवा असल्यामुळे घट्ट होतं, अगदी कोरडं पडतं पूर्णपणे. आणि आता आपण जे सारण करून घेतलेलं आहे ना त्या सारणाचे पण तेवढेच गोळे इथे पहिल्यांदा मी करून घेते. या प्रकारे जेवढं पिठाचा गोळा आहे त्याच्यापेक्षा छोटासा लहान जरा मी इथे सारणाचा गोळा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. या प्रकारे इथे सारणाचे आणि पिठाचे दोन्ही गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता जो आपण रव्याच्या पिठाचा गोळा आहे ना तो घ्यायचा, असा गोल गोल हातावर फिरवून एकसारखा गोल करून घ्यायचा. त्यानंतर तो गोळा असा बोटांनी फिरवायचा आणि त्याची पारी तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी पारी इथे तयार करून घेतली आणि सारणाचा गोळा मध्ये ठेवायचा आणि या प्रकारे तो प्रेस करत जायचा. सारण जे आहे ना वरतून असं प्रेस करायचं आणि खालची जी रव्याचं जे मिश्रण आहे ना ते वरती ओढायचं. तुम्ही बघू शकता या प्रकारे. आणि जो वरचा टोक आहे ना तो निमुळता करायचा, म्हणजे त्याला मोदकासारखा आकार येतो. त्यानंतर मी ते टूथपिक घेतलेली आहे आणि टूथपिकने असं या प्रकारे तुम्ही उदबत्तीची काडीसुद्धा घेऊ शकता, त्याने असं इथे कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. खूप छान असे झटपट हे मोदक होतात. मी आता इथे लहान लहान सगळे मोदक तयार केलेले आहेत, तुम्ही मोठ्या साईजमध्ये सुद्धा करू शकता. हे रव्याचं पीठ असल्यामुळे तुम्ही कसाही तुम्ही साईज इथे करू शकता. ते मोदक पटकन फुटत नाहीत, कसेही वळले जातात. या प्रकारे मी इथं सगळे कळ्या पहिल्यांदा करून घेतल्या आणि त्यानंतर वरतून या प्रकारे असं प्रेस करायचं, म्हणजे त्या कळ्या सगळ्या अशा ओपन होतात. असं मी जोरात वरतून प्रेस केलेले, तुम्ही बघू शकता ना किती सुंदर छान मोदक झालेला आहे. या प्रकारे आता अजून एक तुम्हाला पद्धत दाखवते. पुन्हा एक गोळा एक घ्यायचा, छान असा गोलसर करून घ्यायचा सगळ्या कळ्या आणि त्यानंतर बोटाने असं याची पारी तयार करून घ्यायची. नेहमीप्रमाणे याच्यामध्ये सारण घालायचं आहे, सारणाचा एक गोळा.
आणि हे पूर्ण पॅक करून घ्यायचं. सारण जे आहे ना ते मध्ये प्रेस करायचं म्हणजे, आणि वरची बाजू आहे ना ती रव्याची जी बाजू असते ना ती वरती ओढून घ्यायची आणि वरचा टोक असा निमुळता करायचा. मस्त आपला इथे मोदक तयार झालेला आहे. त्यानंतर इथे चमचा घेतलेला आहे आणि चमच्याने मी या प्रकारे कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही कळ्या पाडणं किंवा न पाडलं तरीसुद्धा हे मोदक छान दिसतात. मगासारखंच वरतून जरासं प्रेस करायचं म्हणजे त्या कळ्या की नाही सगळ्या ओपन होतात. मस्त हा मोदक तयार झाला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे चाळणीला तुपाने थोडंसं ग्रीस करून घेतलं म्हणजे खालच्या बाजूला आपले मोदक चिकटणार नाहीत. त्यानंतर प्रत्येक मोदक पाण्यामध्ये जरासा बुडवायचा आहे, कारण रवा घेतलेला आहे आपण, त्यामुळे ते वाफेने चांगले शिजतात, मस्त होतात, अगदी मऊसूत होतात. आपल्याला हे मोदक अगदी कापसासारखे व्हावेत असं वाटतं म्हटल्यावर पाण्यात थोडेसे बुडवून ते चाळणीत सगळे ठेवायचे. इथे गॅसवरती एका पातेल्यामध्ये गरम पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही चाळण वरती ठेवायची आणि एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. फुल गॅसवरती दहा मिनटं छान असं वाफवून घ्यायचे हे मोदक. एक दहा मिनटं इथे झालेली आहेत आणि छान वाफ आलेली आहेत. मोदक आपले इथे तयार झालेले आहेत, काढून घेऊया. मोदक इथे खाली उतरून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त आपले मोदक तयार झालेत आणि यातला एकही मोदक फुटलेला नाही आहे. सगळे मोदक अगदी एकसारखे मऊसूत कापसासारखे असे झालेले आहेत. एका दुसऱ्या ताटलीमध्ये मी हे सगळे ट्रान्सफर करते. अंगारिका चतुर्दशी आहे आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण नक्की हे मोदक करून बघा. झटपट होतात, फुटत नाहीत, उकड चुकली तरीसुद्धा हे मोदक व्यवस्थितच होतात. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि जरा जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती माझ्या नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.